आजच्या व्हिडिओमध्ये आपण गांधारीनं कृष्ण परमात्म्याला शाप का दिला ह्याची पुरातन कथा बघणार आहोत. कौरव पांडवाचं युद्ध झालं. पांडवाचा हिस्सा कौरव पांडवाला देत नव्हते. पांडवाला वनवासाला पाठवलं. वनवासाहून परत आल्यावर पांडवांनी आपलं अर्ध राज्य मागितलं, पण दुर्योधन नाही म्हणाला. पुन्हा पांडव म्हणाले पाच गावं द्या, तरीही दुर्योधनानं नाही म्हणाला. सुईच्या टोकावर मावेल एवढी ही जमीन मी तुम्हाला देणार नाही असं म्हणाल्यामुळं कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये खूप संहार झालेला आहे. खूप लोक मरण पावले, सगळा विध्वंस झाला. हे युद्ध पहिलं महायुद्ध होतं आणि गांधारीचे शंभर मुलं नातवं सगळेच मरण पावले, कोणीच राहिलेलं नाही. जेव्हा सगळे मरण पावले आणि धर्मराजा मात्र राजा झाला. पाच पांडव जिवंत होते. युधिष्ठिर राजा झाला. राजा झाल्यानंतर युधिष्ठिरानं गांधारी आणि धृतराष्ट्र ह्यांना माता पित्यासारखं सांभाळू लागला. जे पाहिजे ते द्यायचा, त्यांची व्यवस्था जसा मुलगा करतो तसा करायचा. असं करत असताना विदुरजी तिथं आले आणि आपला भाऊ जो धृतराष्ट्र आंधळा ह्याला त्यांनी समजून सांगितलं, इथं आता काय करतोस तू, खूप अत्याचार केलेस पांडवावर, लक्षागृहात मारण्याचा प्रयत्न केलास, भीमाला विष घातलंस, द्रौपदीचं वस्त्रला हात घातला, त्याच्यावर खूप अत्याचार केलास आणि आता त्यांच्यापाशी कशाला राहतोस? तुझ्या ह्या केलेल्या पापाची फेड म्हणून तू आता तप साधना कर, अरण्यात जा, असा सल्ला दिलेला आहे विदुर काकांनी धृतराष्ट्राला. तेव्हा धृतराष्ट्रालाही वाटू लागलं आपण ही अरण्यात जाऊन तप करावं. त्याचं कारण असं की युधिष्ठिर मात्र दोघांनाही माता पित्यासारखा सांभाळीत होता, परंतु भीमाला मात्र त्यांचा राग होता. भीम त्यांना जेवायला नेऊन द्यायचा आणि देताना म्हणायचा, प्या तुमच्या दुशासनाचं रक्त. पाणी देताना म्हणायचा, प्या तुमच्या दुशासनाचं रक्त. जेवायला ताट देताना म्हणायचा, खा दुर्योधनाचं मांस, खा तुमच्या सगळ्या पोरांचं मांस. अशा प्रकारे तो बोलायचा आणि त्याच्यावर जे अत्याचार केले ते त्याला बोलून दाखवायचा.
त्याच्यामुळं धृतराष्ट्रालाही तिथं राहावंसं वाटत नव्हतं. धृतराष्ट्राने अरण्यात तपश्चर्या करण्याला जाण्याचा निर्णय घेतला. आणि गांधारी मात्र जाताना खूप रडू लागली. धर्मशील राजा युधिष्ठिर होता, त्याच्या राज्यात काहीच कमी नव्हतं, सगळं सुख समाधान होतं, प्रजाही सुखी होती, समाधानी होती. त्याच्या राज्यामध्ये फळ फुलंसुद्धा भरून यायचे, कारण तो धर्मशील राजा होता. पाऊस वेळची वेळेला पडायचा, आजारपण जास्त नव्हतं, असं त्याच्या राज्यामध्ये सगळं सुखसुविधा होत्या. परंतु गांधारी मात्र दुःखी होती. गांधारीचे मुलं शंभर मेलेले होते आणि गांधारी एके दिवशी खूप रडू लागली, आक्रोश करू लागली आणि धरणीवर लोळू लागली. दुःखात होरपळून गेलेली होती. अनेक लोक तिला उचलू लागले, शोक आवरा असं म्हणून समजून सांगू लागले. आणि तिथंच कृष्ण परमात्मा सुद्धा आले. युद्ध संपल्यावर काही दिवस कृष्ण परमात्मा हस्तिनापुरात राहिलेले होते आणि गांधारीची समजूत घालण्यासाठी कृष्ण तिथं आले आणि गांधारीला उठून बसविलेलं आहे कृष्णानं दोन्ही खुबेला धरून. आणि कृष्ण समजून समजूत घालू लागले. आता झालं ते झालं, आता तुम्ही सुखानं राहा असं म्हणू लागले. तेव्हा गांधारी चिडून कृष्णाला म्हणू लागली, कृष्णा सगळं तुझ्यामुळं झालं, तू मला हात लावू नकोस. अरे तू जर युद्ध थांबवायचं तुझ्या जर मनात आलं असतं तर युद्ध थांबलं असतं, पण तू थांबवलं नाहीस युद्ध, तू मुद्दाम तसं केलंस. तू माझ्या जवळही येऊ नको. मला कोणतं दुःख झाले तुला माहीत आहे का? त्या दुःखाचा अनुभव तुला सुद्धा यावा म्हणून मी तुला शाप देते. माझ्या जसा कुळाचा नाश माझ्या समोर झाला तसाच तुझ्यासुद्धा कुळाचा नाश तुझ्या समोर होईल कृष्णा. देव जरी असलास तरीसुद्धा माझा शाप तुला भोगावा लागेल. तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या कुळाचा क्षय होईल आणि माझ्या जशा सुना विधवा झाल्या तशा तुझ्या बायका विधवा होतील. असा शाप गांधारीनं कृष्ण परमात्म्याला दिला आणि कृष्णानेही त्या शापाचा स्वीकार केलेला आहे आणि कृष्णाची सुद्धा तशीच गती शेवटी झाली. कृष्णाचा सगळ्या कुळाचा संहार कृष्णाच्या समोर झालेला आहे आणि कृष्ण गेल्यानंतर कृष्णाच्या बायकासुद्धा विधवा झाल्या. कृष्णानं सुद्धा त्या गांधारीच्या शापाचा स्वीकार केला आणि तो शाप भोगला. मग आपल्याला भोगावं लागणार नाही का? कोणाचाच तळतळाट घेऊ नये, कारण तो भोगल्याशिवाय सुटका नाही. देवानं सुद्धा भोगला.
अशा प्रकारे गांधारीनं कृष्ण परमात्म्याला शाप दिला आणि कृष्ण परमात्म्यानं स्वीकार करून तो भोगला. माझा जर व्हिडिओ आवडला, लाईक आणि सबस्क्राईब करा.